नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील अष्टविनायक क्षेत्रे हे आपण ठिकाणे, तालुके, जिल्ह्यासहित संपूर्ण ट्रिकने पाहणार आहोत. याच्यावर प्रश्न सरळ सेवा परीक्षांना येऊ शकतात, म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक तसेच इतर तत्सम कोणत्याही सरळ सेवा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. तर गणपतीचे नावं या ठिकाणी दिलेले आहेत, ठिकाणं, तालुका आणि जिल्हा. आता या ठिकाणी आपण ट्रिकने देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण जाणून घेऊया गणपतींची नावं. या अष्टविनायकांची नावं घेऊया. चिंतामणी, श्री महागणपती, मयुरेश्वर किंवा मोरेश्वर, श्री विघ्नेश्वर, गिरिजात्मक, वरद विनायक, बल्लाळेश्वर आणि सिद्धिविनायक अशी आठ अष्टविनायकांची नावं आहेत. आठ गणपतींची नावं आहेत. या ठिकाणी ठिकाणं दिलेली आहेत, तालुक्यांची नावं आहेत आणि जिल्ह्यांची नावं आहेत. तर आपण हा व्हिडिओ ट्रिकद्वारे पाहणार आहोत. आता पहिली ट्रिक काय? चिंताउरी हवापुरी. चिंताउरी हवापुरी म्हणजे काय? चिंतामणी. चिंतामणी हे थेऊरला आहे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, असं लक्षात ठेवायचं. चिंतामणी हे थेऊर या ठिकाणी आहे, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. आता महाराज शिरा पुण्यात. दुसरी ट्रिक काय आहे? महाराज शिरा पुण्यात. आता महागणपती या ठिकाणी रांजणगाव. महासाठी महागणपती, राजसाठी रांजणगावचा शिरा म्हणजे शिरूर तालुका आणि पुणे जिल्ह्यामध्ये. आता मोरे बारा पुण्यात. मोरे म्हणजे मोरेश्वर, मयुरेश्वर किंवा मोरेश्वर हे तालुका मोरगाव मध्ये आहे. मोरेश्वर किंवा मयुरेश्वर हे मोरगाव मध्ये आहे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आता विगूचं ओझ पुण्याचं. ट्रिक काय चार नंबरची? विगूचं ओझ पुण्याचं म्हणजे काय? विघ्नेश्वर ओझर. विघ्नेश्वर कुठला आहे? ओझरचा आहे, जुन्नर तालुका आणि जिल्हा पुणे. आता पाच नंबरची ट्रिक पाहूया. गिरिजा लेजी पुण्याची. गिरिजा लेजी आहे, आळशी आहे, कुठली आहे? पुण्याची आहे. गिरिजात्मक, गिरीसाठी गिरिजात्मक. ठिकाणाचं नाव लेहसाठी लेण्याद्री, जी साठी जुन्नर तालुका, जिल्हा पुणे, असं लक्षात ठेवू शकता. सहा नंबरची ट्रिक पाहूया. वरची महाडी खाली राया. वरची महाडी काय आहे? खाली राया. वरची म्हणजे वरद विनायक, महाडी म्हणजे महड, महाडी म्हणजे महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड या ठिकाणी वरद विनायक हे ठिकाण आहे. आता बाप्पा सुद्धा रायाकडे. बाप्पा सुद्धा कुठे गेले? रायाकडे. ब साठी बल्लाळेश्वर हे कुठं आहे? पालीला आहे, सुधागड तालुका, जिल्हा रायगड या ठिकाणी. आता बघा आठ आठ नंबरचं ट्रिक. सिद्धकर अहिल्या. सिद्धिविनायक हे ठिकाण आहे. सिद्धटेक या ठिकाणी, कर म्हणजे कर्जत या तालुका आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये. आता परत एकदा आपण पाहूया. बघा ट्रिकद्वारेच पाहणार आहेत. या ठिकाणी लिहून पण दिलेली आहेत मी आणि ट्रिकद्वारे तुम्हाला परत शिकवणार आहे, म्हणजे तुमच्या तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहतील. चिंताउरी हवापुरी. चिंता म्हणजे चिंतामणी, उरी म्हणजे थेऊर, थेऊर थेऊर, उरी म्हणजे थेऊर. हवा म्हणजे हवेली तालुका, जिल्हा पुणे. पुरी म्हणजे पुणे. महाराज शिरा पुण्यात. महाराज, महा म्हणजे महागणपती, राजसाठी रांजणगावचा, शिरा म्हणजे शिरूर तालुका, जिल्हा पुणे. मोरे बारा पुण्यात. मोरे, मोरे म्हणजे मोरेश्वर हा गणपतीचं नाव आहे. मयुरेश्वर किंवा मोरेश्वर. मोरेश्वर कुठं आहे? हा मोरगावचा मोरेश्वर. मोरगाव हे ठिकाण, तालुका बारामती, जिल्हा पुणे. विगूचं ओझ पुण्याचं. विगूचं म्हणजे विघ्नेश्वर. विघ्नेश्वर ओझरचा विघ्नेश्वर आहे, जुन्नर तालुक्यामध्ये, जिल्हा पुणे. गिरिजा लेझी पुण्याची. गिरिजा लेझी कोणती आहे तर पुण्याची आहे. गिरिजात्मक लेण्याद्री आणि जुन्नर तालुका, जिल्हा पुणे, असं लक्षात ठेवायला येऊ शकतं आपल्याला. बघा आता वरची महाडी खाली राया. वरची महाडी कुठे आहे? खाली राया. फक्त ट्रिक पुरताच वापर करायचा आहे, वेगळा अर्थ काढायचा नाही. वरची म्हणजे वरद विनायक, महडला, खालापूर तालुका, जिल्हा रायगड. आता बाप्पा सुद्धा रायाकडे. बाप्पा सुद्धा कुणाकडे गेले? रायाकडे गेले. बाप्पा म्हणजे बल्लाळेश्वर. कुठं आहे ठिकाण? पालीला, सुधागड तालुका आणि जिल्हा रायगड या ठिकाणी आहे. आता आठ नंबरची बघा, सिद्ध कर अहिल्या. सिद्ध कर म्हणजे सिद्धी, सिद्धसाठी सिद्धिविनायक आहे, सिद्धटेक या ठिकाणी आहे. कर्ज, करसाठी कर्जत या तालुक्यामध्ये, जिल्हा अहिल्यानगर. अशा प्रकारे बघा आपण आठ अष्टविनायक, महाराष्ट्रातील अष्टविनायक आठ हे ट्रिकद्वारे पूर्ण आठ ट्रिकद्वारे पाहिले. आणि इथं मी लिहून पण दिले, तुम्हाला ट्रिक आवडली तर ट्रिकद्वारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. जर इथं लिहून दिलेलं आहे तर या चार्टद्वारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. कोणत्याही गोष्टीचा तुम्ही वापर करू शकता या ठिकाणी. आणि कसाही करून समजा पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक, कोणत्याही क्लास थ्री साठी किंवा क्लास टू साठीच देखील जोड्या लावा, याच्यावर कशाला पण प्रश्न येऊ शकतात. तुमचा एक मार्क गेला नाही पाहिजे, तर तुम्हाला तो हमखास मिळाला पाहिजे. हक्काचा एक मार्क आहे, तर त्यासाठी महाराष्ट्रातील ठिकाणं, तालुका आणि जिल्ह्यासहित तुम्हाला ट्रिकद्वारे दिलेली आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. जर आवडल्यास व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवीन येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.